कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
संत ज्ञानेश्वर महाराज पायीवारी पालखी सोहळा हरिनाम गजरात प्रवेशल्यानंतर एकादशी दिनी बुधवारी 31 तारखेला श्रींचे पायीवारी पालखी सोहळ्याची सांगता मानकरी वारकरी भाविकांच्या उपस्थितीत हरिनाम गजरात हजेरी मारुती मंदिरात दिंडी प्रमुख विनेकरी यांच्या अभंगरूपी सेवा रुजू करीत हजेरीच्या कार्यक्रमाने देवस्थानच्या वतीने हरिनाम गजरात झाली. आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधी दर्शनास लाखोवर भाविकांनी कामिका आषाढी एकादशी दिनी श्रींच्या दर्शनास गर्दी करून दर्शन घेतले. यावेळी परंपरेने देवस्थानतर्फे आणि कुऱ्हाडे पाटील डॉक्टर नाईक परिवाराच्या वतीने नारळ आणि प्रसाद वाटप करीत सांगता झाली. आषाढी एकादशी निमित्त श्रींच्या मंदिरात तसेच हजेरी मारुती मंदिरात गाभारा आकर्षक फुलांनी सजवण्यात आला होता. या प्रसंगी आळंदी संस्थानचे विश्वस्त आणि पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजननाथ, पालखी सोहळा मालक राजेंद्र आरफळकर, बाळासाहेब आरफळकर, श्रींचे सेवक चोपदार बाळासाहेब रणदिवे, राजाभाऊ रणधवे चोपदार, पुजारी अमोल गांधी, राजाभाऊ चौधरी, माजी नगराध्यक्ष मानकरी राहुल चिताळकर पाटील, योगीराज कुऱ्हाडे, योगेश आरू, स्वप्नील कुऱ्हाडे, अनिल कुऱ्हाडे, व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, श्रीधर सरनाईक यांच्यासह दिंडीकरी विनेकरी मंदिरात उपस्थित होते. परंपरेच्या उपचारात मंदिरात परंपरेने श्रींना पौमान अभिषेक दुधारती झाली. श्रींना नैवेद्य झाला. यावर्षी श्रींच्या पालखीचे नगर प्रदक्षिणा हरिनाम गजरात झाली. मंदिर प्रदक्षिणेमध्ये सोहळ्यातील दिंड्यातील विनेकरी यांचे अभंग झाले. आषाढी एकादशी असल्याने मंदिरात श्रींच्या पालखीची मंदिर प्रदक्षिणा आणि एकादशी निमित्त नगर प्रदक्षिणा हरिनाम गजरात झाली. खऱ्या अर्थाने सोहळ्याची सांगता हरिनाम गजरात झाली. टाळ मृदुंगाचा निनाद, हरिनामाचा जयघोष करीत श्रींचा चांदीचा लक्षवेधी मुखवटा फुलांनी सजलेल्या पालखीमध्ये विराजमान करीत श्रींच्या पालखीची आषाढी एकादशी दिनी वैभवी मंदिर आणि नगर प्रदक्षिणा झाली. माऊलींच्या पायीवारी पालखी सोहळा कालावधीत मंदिरात नित्यनैमित्तिक धार्मिक कार्यक्रम उत्साहात झाले.
चक्रांकित महाराज परिवारतर्फे हरिपाठावर आधारित कीर्तन सेवा रुजू करण्यात आली. यावेळी उपस्थितांना श्रवण सुखाची ज्ञानभक्तिमय पर्वणी लाभली. आषाढी एकादशी दिनानिमित्त आळंदी मंदिरात प्रथा परंपरांचे पालन करीत श्रींची पूजा, आरती, रुद्राभिषेक, पूजा, फराळाचा महानैवेद्य, धार्मिक कार्यक्रम झाले. यासाठी व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, श्रीधर सरनाईक, संजय रणदिवे, श्रीकांत लवांडे, तुकाराम माने, महेश गोखले, राजाभाऊ चौधरी, बल्लाळेश्वर वाघमारे, पुरुषोत्तम डहाके यांच्यासह सेवकांनी विशेष परिश्रम घेतले. श्रींच्या पालखीची मंदिर प्रदक्षिणा झाल्यानंतर देवस्थानतर्फे वारी सोहळ्यातील मानकरी यांना नारळ प्रसाद देण्यात आला. यावेळी संस्थान कमिटीचे विश्वस्त पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजन नाथजी, व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, उपव्यवस्थापक तुकाराम माने, श्रीधर सरनाईक, श्रीकांत लमांडे, बल्लाळेश्वर वाघमारे, संजय रणदिवे, ज्ञानेश्वर पोंदे आदी मान्यवर उपस्थित होते. हजेरी मारुती मंदिरात श्रींच्या पालखी सोहळ्यातील सर्व दिंडीकरी यांची अभंगरूपी सेवा होऊन हजेरी घेण्यात आली. यावेळी परंपरांचे पालन करीत कुऱ्हाडे पाटील आणि नाईक परिवार यांच्यातर्फे नारळ प्रसाद वाटपाने सोहळ्याची सांगता देवस्थानच्या नियंत्रणात झाली. हजेरी मारुती मंदिरात आळंदी ग्रामस्थ आणि नवशिव शक्ती तरुण मंडळाचे पुष्प सजावटसाठी परिश्रम घेतले. हजेरी कार्यक्रमानंतर श्रींची पालखी मंदिरात हरिनाम गजरात झाली. मंदिर प्रदक्षिणा, आरती, मानकरी यांना देवस्थानतर्फे नारळ प्रसाद वाटप झाले. यानंतर श्रींची आरती झाली. या सोहळ्याचे सांगते दिनी श्रींच्या पालखीची मंदिर प्रदक्षिणा, ग्रामप्रदक्षिणा उत्साहात झाली. श्रींच्या पालखी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी पालखी सोहळ्याचे बाळासाहेब आरफळकर, राजाभाऊ रंधवे चोपदार, बाळासाहेब चोपदार, माऊलींचे मानकरी योगीराज कुऱ्हाडे, राहुल चितळकर पाटील, योगेश आरू, स्वप्नील कुऱ्हाडे, श्रींचे पुजारी राजाभाऊ चौधरी, अमोल गांधी, यशोदीप जोशी आदींनी परिश्रम घेतले. दरम्यान श्रींचे पालखी सोहळ्याचे काळामध्ये शांतता, कायदा सुव्यवस्था कायम ठेवण्यासह सुरक्षित सुरळीत वाहतूक ठेवण्यास पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत वरिष्ठ पोलीस प्रशासनाचे मार्गदर्शनात आळंदी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, दिघी आळंदी वाहतूक पोलीस शाखेचे प्रमुख वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश नांदुरकर, दिघी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब ढमाळ, आळंदी पोलीस नाईक मच्छिंद्र शेंडे आणि पोलीस सेवक, कर्मचारी, अधिकारी, पोलीस मित्र शिवाजी जाधव, रवींद्र जाधव, वैभव दहिफळे आदींनी सेवा रुजू केली. Savdhan Hindusthan News करिता प्रतिनिधी अर्जुन वेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.